नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्ते, टी व्ही न्यूज मराठीतर्फे आपलं सहर्ष स्वागत. आपल्या स्टुडिओमध्ये आज उपस्थित आहेत अ, उद्योगपती, त्याचप्रमाणे या ठिकाणी मॅडम आहेत अर्चना मॅम, अ, ते जिल्हा उपाध्यक्ष उबाठा गटाचे आहेत सांगली जिल्ह्याचे, आणि सागर पाटील प्रमुख त्यांचं विशेष खासियत म्हणजे उद्योगपती या नावानं जत तालुक्यामध्ये ओळखले जातात. आज दोघेही उभा उभयांत या ठिकाणी आपल्याला पती आणि पत्नी आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. त्यांचं पुन्हा एकदा आमच्या टी व्ही न्यूज मराठीतर्फे सहर्ष स्वागत.
ओके, धन्यवाद. नमस्कार, मी सागर जयंत पाटील, शिवसेना सांगली उपजिल्हा, तसेच सनी कन्स्ट्रक्शन डेव्हलपर्सचे सी एम डी आणि सागर पाटील I D English स्कूलचे अध्यक्ष म्हणून मी काम करतो. तुम्ही सांगून
मॅडम, आपला परिचय आपल्या पूर्ण जतकरांना तुम्ही आपला परिचय द्यावा. सागर पाटील साहेब हे उद्योगपती म्हणून आहेतच, तर या ठिकाणी सागर पाटील राजकारणामध्ये आलेले आहेत आणि तुम्ही त्यांच्या धर्मपत्नी आहात, तर अ, सागर पाटलांच्या विषयी तुम्ही काय सांगू शकाल? आपलं पती राजकारणामध्ये आहे, उद्योगपती आहे आणि समाजासाठी ते काम करत आहेत, तर तुम्ही सागर पाटील यांच्याकडे म्हणजे कोणत्या दृष्टिकोनातून बघता किंवा काय त्यांच्या अपेक्षा म्हणजे जनतेसाठी पूर्ण करू शकतील का ते? काय मत आहे त्याबद्दल?
नमस्ते, मी आरू मॅडम. अं, गेले सतरा ते आठ सतरा ते अठरा वर्ष झाले माझे मिस्टर राजकारणामध्ये काम करत आहेत आणि समाजसेवा पण त्यांनी भरपूर केलेली आहे आतापर्यंत. आणि त्यांचे हे सगळं म्हणजे समाजसेवा, राजकारण किंवा गरीब लोकांना मदत असू दे, आपल्या वार्डमध्ये जे आतापर्यंत त्यांनी जे चांगली कामं केलेत ते सर्व बघितल्यानंतर असं मला पण वाटलं की आपण पण राजकारणात यावं आणि त्यांना त्यांना हातभार लावावा आणि आपण ही जनतेसाठी काम करावं. आणि आप आमच्याकडं आम आमच्याकडून जे बी जनतेसाठी होईल ते दोघांकडून पण होईल ही अपेक्षा ठेवूनच मी पण राजकारणामध्ये पाऊल टाकला. आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये माझ्या मिस्टरांचा भरपूर मला सपोर्ट आहे. तसंच जनतेने पण मला सपोर्ट द्यावा हीच माझी अपेक्षा आहे.
आता सागर पाटील साहेबांनी अ, कोरोना काळामध्ये खूप लोकांना त्या ठिकाणी मदत केली. कृष्णा नदीचा महापूर असू दे अ, किंवा जतमध्ये अनेक समस्या असू दे, कुठल्याही प्रसंगाला ते जत करायसाठी धावून जातात. तर राजकारणामध्ये काम करत असताना किंवा समाजकारणामध्ये काम करत असताना किंवा शैक्षणिकमध्ये काम करत असताना तर अ, सागर पाटील हे पूर्ण परिचित आहेत. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण जनतेसाठी वॉर्ड नंबर दहासाठी तुम्ही इच्छुक आहात, तर तुम्ही दहा नंबर वॉर्डसाठी जनतेला काय आव्हान करू शकणार आहे किंवा तुमच्या अपेक्षा त्या जनतेच्या कशा पूर्ण करू करू शकणार आहे, हे याविषयी थोडंसं थोडं अ, तुम्ही सागर पाटील साहेब यांच्याविषयी थोडंसं बोला.
आता गेले पाच वर्षामध्ये जे होते नगरसेवक त्यांनी दहा नंबर वॉर्डमध्ये काही विकास केलेला नाही आहे. तरी आता दहा नंबर वॉर्डमध्ये नगरसेवक ह्या पदासाठी आम्ही इच्छुक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांचाही दहा नंबर वॉर्डमध्ये जे आहेत, आमची जनता जी आहे त्यांचा पण फुल सपोर्ट आहे. आणि मी जनतेला हे आव्हान करू शकते की जर मला जनतेची इच्छा झाली दहा नंबर वॉर्डमध्ये मला निवडून देण्याची, तर मी जनतेला हे आव्हान देते की पहिली गोष्ट तर जन दहा नंबर वॉर्डमध्ये मी संपर्क कार्यालय ओपन करेन. तसेच त्यांच्यासाठी एक व्हॉट्सअप ग्रुप वगैरे तयार करून जे त्यांच्या अडचणी असतील त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकायच्या. तसेच त्यानंतर एका तासामध्ये त्या त्यांचा प्रॉब्लेम अस असेल त्याचं लगेच निवारण करून मी त्यांच्या समस्या पूर्ण करेन, हे माझं आव्हान आहे.
अ, ठीक आहे मॅडम, खूप अ, म्हणजे तुम्ही जतकरासाठी तळमळीने या ठिकाणी अ, काम केलेलं आहे आणि करत आहात. तुम्ही दोघंही पती पत्नी या ठिकाणी म्हणजे सतरा वर्षापासून सर तर काम करत आहेत. तर मला सागर पाटलाविषयी एक अ, बोलावंसं वाटतं की सागर पाटील हे खूप तळमळीचे कार्यकर्ते आहेत. तळागाळातून एक एक कार्यकर्ता म्हणून आतापर्यंत अ, श- उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख झालेले आहेत. सर, तुम्हाला मी प्रश्न विचारतो की जतकरासाठी तुम्ही आतापर्यंत काम केलेलं आहे, ठीक आहे, आपल्या सुविद्य पत्नी अ, दहा नंबर वॉर्डमध्ये नगरसेवक या पदासाठी उमेदवार लढवण्यासाठी इच्छुक आहेत, म्हणजे तुम्ही जनतेचा कौल अ, कशा पद्धतीने तुमची रणनीती असणार आहे, तुम्ही ज- काय तुमची रणनीती असणार आहे दहा नंबर गटासाठी?
आता असा विषय आहे की मुळातच सर्व जनतेला हा प्रश्न पडला असेल की सागर पाटील कसं काय निवडणूक लढवतात. कारण मी गेली सतरा वर्ष झाली निस्वार्थ मनानं कोणतीही अपेक्षा न ठेवता मी जनतेसाठी सतरा वर्ष झाली अहोरात्र काम करतोय. आणि त्या कामामध्ये नुसतं काम करत नाही, तर मी ह्या सतरा वर्षामध्ये सर्व नुसतं दहा नंबर वार्डच नव्हे तर पूर्ण जत शहर त्याला साक्ष आहे की पूर आला तर तिथं जायचं, लोकांना बिस्किट वाटायची, धान्य वाटायचं. कोरोना काळामध्ये प्रत्येक लोकांना फळं दिली, दवाखान्यात ॲडमिट केलं, कितीतरी पेशंट सांगली मिरजेला नेऊन वाचवले, त्यांना ॲडमिशन मिळत नव्हतं, त्या डॉक्टरांना वशील लावून त्याला फोन करून याला फोन करून त्यांच्या हातापाय पडून त्यांना ॲडमिट करून कितीतरी जीव वाचवून आणलेत. एवढंच नाही तर जत शहरामध्ये जत तालुक्यामध्ये कलाकार भरपूर आहेत, त्या कलाकारांना वाव देण्यासाठी कोण छोटे मोठे कार्यक्रम घ्यायचे, त्यांना प्रेरणा द्यायची, विद्यार्थ्यांना द्यायची. आतापर्यंत आम्ही आदर्श शिक्षक, आदर्श पोलीस, आदर्श उद्योजक, आदर्श डॉक्टर अशी वर्षानुवर्षे कितीतरी लोकांना पुरस्कार देऊन त्यांना आम्ही सन्मानित केलेलं आहे. बरं, एवढ्यावर थांबलो नाही तर याच्यामध्ये आम्ही वर्षाला या आपल्या दहा नंबर वार्डामध्ये महिला असतील, आसपासच्या महिला असतील, जर शहरातल्या महिला असतील तर कोणतीही जातीपात न बघता, जातीचं राजकारण कधीही न करता या सर्व महिलांसाठी आम्ही वर्षाला दहा लाख रुपये खर्च करून आम्ही इथं आमच्या घरी घराशेजारी दांड्याचा कार्यक्रम आयोजित करतोय. ते पण कुणाकडूनही वर्गणी न घेता आणि त्यांना बक्षीस, शंभर बक्षिसं असतात आमची, त्या महिलांना वाव मिळावा कलागुणांना ते करतोय. माझं फक्त दहा नंबर वार्डातील जनतेला एक आव्हान आहे माझं स्वतःचं की मी आपल्याशी सतरा वर्ष झाले एकनिष्ठ आहे. आपल्या प्रत्येक कामाला मी येतोय. दहा नंबर वार्डामध्ये कितीतरी गरीब धुणं भांडी करणाऱ्या महिलांना साक्षीदार त्या त्यांना मी प्लॉट दिलेत, त्यांच्याकडे पैसे नसताना त्यांना जागेचं मालक बनवले. कितीतरी लोकांना घरकुल योजनेचं नगर परिषदेनं घरं बांधून दिलेले आहेत. असं या नाना प्रकारची कामं, म्हणजे घरातली भांडणं असतील, अगदी मुलगी नांदायला घालवेपर्यंत अशी खालीपर्यंत जाऊन गेली सतरा वर्षे मी या वार्डात काम केलेलं आहे. या वार्डातले रस्त्याची कामं असतील, गटाराची कामं असतील, नगर परिषदेला आंदोलनं असतील, मोर्चा असतील, प्रत्येक प्रश्नावरती आवाज उठवलेला आहे. पण आज सतरा वर्षानंतर मी दहा नंबर वार्डातल्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतोय की मी सतरा वर्षे निस्वार्थी काम करतोय, पण ह्यावेळी माझी बायको, माझी पत्नी अर्चना मॅडम यांना तुम्ही संधी द्यावी, कारण ओपन आरक्षण महिला पडलेलं आहे आणि ओबीसी पुरुष आहे.
पुरुष
मग हे आरक्षण पुढच्या पाच वर्षाने बदलू शकते.
बदलू शकतो.
पण गेल्या दहा वर्षामध्ये नगर परिषदेचा काय विकास झाला, ह्या आठ नंबर वार्डा पहिला हा आठ नंबरमध्ये होता आणि नंतर प्रभाग रचनेमध्ये बदलून नंतर हा दहा नंबर झाला. पण ह्या वार्डामध्ये कसलाही विकास झालेला नाही. मी स्वतः मुरुमी रस्ता चिखल झाला तर मुरुम टाकायचा, कुणाचं काय काम असलं ते करायचं, पुढाकार घ्यायचा. ते प तो डांबरी रस्ता आम्ही नगर परिषद पाठीमागून करून घेतला, ते गटर करून घेतलं. अक्षरशः म्हणजे बारीक सारीक कुठली कामं असू देत मी ते करतच आलो आहे. पण आव्हान एवढंच आहे माझं की मी सतरा वर्ष सगळ्यांचे काम केलो आहे, निस्वार्थ केले, कुणाला पैसे घेतलं नाही आणि मला येणाऱ्या काळामध्ये पैसे घ्यायची गरज पण नाही. कारण देवानं मला चिरंजीवी बाबाच्या पांढरीमध्ये, अंबाबाईच्या पांढरीमध्ये, यल्लमाच्या देवीच्या पांढरीमध्ये मला तिने सुखाने ठेवले. माझं सगळं सु व्यवस्थित मला तिने ठेवले. जतच्या सगळ्या लोकांनी आत्तापर्यंत मला पाटील घराण्याला भरपूर आशीर्वाद दिलेत. पण एकच आव्हान आहे माझं की सतरा वर्षे मी निस्वार्थपणानं काम करतोय, तुमच्या प्रत्येक गोष्टीला येतोय. रात्री बारा वाजता फोन करा, मी येणारच. मी ह्या वार्डातला दहा नंबर वार्डातला रहिवासी आहे, माझं मतदानसुद्धा ह्या दहा वार नंबर वार्डामध्ये आहे. फक्त ह्यावेळी माझी बायको निवडणुकीला उभं राहण्यासाठी इच्छुक आहे, पण नगरसेवक होण्यासाठी नाही नुसतं, तर आतापर्यंत जो विकास झाला नाही तो सगळा विकास ह्या पाच वर्षामध्ये खेचून आणून ह्या वार्डाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आज माझी बायको सज्ज झालेली आहे. नगरसेवक व्हायचं असतं तर आम्ही मागं झालो असतो, आम्हाला ते करायचं नाही, आम्ही गपच होतो, चाललंय चालवते. पण जे डोळ्यानं बघितलं पाच दहा वर्षात ते आम्हाला काही सहन झालं नाही.
सर, मला तुम्ही आता पूर्ण आता कामं केलेलं, तुम्ही वक्तव्य केलं, तर खास दहा नंबर जे वार्ड आहे ते दहा नंबर वार्डामध्ये का उभा राहायचं असं तुमच्या मनामध्ये विचार आला?
हां,
अनेक दुसरे पण वार्ड होते.
दुसरे पण वार्ड आहेत, पण आपण कसं आहे आता आपलं मतदान पण ह्या दहा नंबर वार्डामध्ये आहे आणि आपण रहिवासी पण ह्या दहा नंबर वार्डामध्ये.
बर
आपल्याला जर आपल्याच वार्डाचा आपण विकास जर डोळ्यानं जो झालेला विकास नाही हा भकास आहे.
बर
आणि यापूर्वीच्या नगरसेवकांनी काय दिवे लावलेत ते तुम्ही डोळ्यानं बघताय, पत्रकार बंधू तुम्हाला माहितीच आहे. पण आपला पहिला एक म्हणमध्ये एक वाक्य आलं होतं बघा, आधी आपलं घर सुधारलं पाहिजे, नंतर आपली गल्ली सुधारली पाहिजे, नंतर आपला वार्ड सुधारला पाहिजे. आम्ही ही वार्ड सोडून दुसऱ्या वार्डात जाऊन आम्ही काम तर जत शहरासाठी करतोय, आम्ही वार्ड बीड केलं नाही.
कर
मी आतापर्यंत कधी जातीचं राजकारण केलं नाही.
का तर माझ्याकडे दहा वर्ष झाली लोक काम करतात. मुसलमान माझ्या शाळेमध्ये मुसलमान समाजाचे शिक्षक आहेत. माझा एक अकाउंटंट आहे प्रकाश पवार, मातंग समाजाचा आहे.
बरं
सलीम शेख मुसलमान समाजाचा आहे. एक मॅनेजर धनगर समाजाचा आहे. माझी बायको धनगर समाजाची आहे.
बरं
इथंच मी जातीचं राजकारण मोडून काढलेलं आहे.
बरोबर आहे.
जातीभेद मी कधी केलेला नाही. सर्व धर्म समभाव हाच एक उद्देश ठेवून मी काम करतोय.
सर, आता तुम्ही अ, जतमध्ये अ, लहान मुलांसाठी एक अ, एक शैक्षणिक ह्याच्यामध्ये एक अ, पाऊल ठेवलेलं आहे शैक्षणिक स- ह्याच्यामध्ये, तर ते कसं तुम्हाला मनामध्ये कसं आलं की एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण उतरावं?
होय, त्याचं काय झालं, ज्यावेळी आम्ही शिक्षण घेतलं त्यावेळी आम्हाला इंग्रजी माध्यम शिक्षण मिळालं नाही. परिस्थिती तेव्हा तेवढी अशी नव्हती. मग मी विचार केला की चला आपण आता बिझनेस तर आपण करतोयच, पण थोडंसं सामाजिक कार्य करूया. म्हणून मी ह्या वार्डातल्या वंचित जी गरीब लोक आहेत की ज्यांना इंग्लिश मिडियमची फी परवडत नाही. तुम्हाला माहिती आहे आज इंग्लिश मिडियमची फी किती आहे, तीस हजार पस्तीस हजार आहे.
कॉस्टली
मग मी त्या मुलांना इंग्लिश माध्यम शिक्षण मिळावं, त्यांचं फाउंडेशन चांगलं व्हावं, भविष्यात त्यांनीसुद्धा I S I P S office officer व्हावे म्हणून मी गेली तीन वर्ष झालं मी आमची संस्था रजिस्ट्रेशन करून त्या संस्थेच्या under U K G L K G play group हे तीन वर्ग लहान लेकरांसाठी त्यांचं फाउंडेशन चांगलं व्हावं म्हणून मी Sagar Patil ideal English school ह्या नावाची शाळा मी गेली तीन वर्ष फक्त गरीब मुलांना शिक्षण देण्यासाठी राबवतोय. त्या गरीब मुलांना स्कूल बस टोटल फ्री केलेले आहे. स्कूल बसचे पैसे अजिबात नाहीत. फक्त त्या त्यांना लागणारे dress, books, notebooks, बॅ tiffin bag, school bag, shoes एवढ्यासाठी जे काही लागते तेवढंच फक्त घेऊन त्यांना मी शिक्षण देतो.
books वगैरे notes. आता वॉर्ड नंबर दहासाठी मॅडम आता उभारणार आहे, बरोबर का?
होय होय होय
तर वॉर्ड नंबर दहासाठी आता सुशिक्षित बेरोजगार असतील किंवा वृद्ध असतील, आबालवृद्ध असतील, त्यांच्यासाठी तुम्ही काय करू शकता किंवा काय आव्हान तुम्ही ह्या दहा नंबरसाठी तुम्ही करू शकता गट नंबर किंवा काय उद्देश काय, म्हणजे कसा विकास तुम्ही करणार, कुठला अजेंडा घेऊन तुम्ही काम करणार? मॅडम तुम्ही थोडंसं बोललं तर बरं होईल.
हां चालतं.
दहा नंबर वॉर्डमध्ये उभारच आहे, म्हणजे काहीतरी विकास करण्यासाठीच दहा नंबर वॉर्डमध्ये उभारण्याचा निश्चय आहे आमचा. आणि जनतेने जर आम्हाला निवडून दिलं तर बऱ्यापैकी आम्ही म्हणजे जेवढं होईल तेवढं आम्ही जनतेसाठी करणारच आहे. पण आज जे वृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही एक काहीतरी असं म्हणजे वरून काहीतरी असेल म्हणजे हा हा पेन्शन योजना वगैरे त्यांच्यासाठी जे सेवा असतील आपले हा आरोग्य हा आरोग्याच्या समस्या किंवा सेवा
किंवा पेन्शन योजना असतील किंवा सेवा असतील, आरोग्याच्या समस्या असतील, अ, स- स- निराधार अ, काही पेन्शनच्या योजना असतात, संजय गांधी असू देईल किंवा पंतप्रधान वेगवेगळ्या ज्या काही आहेत तर त्या तुम्ही पुरू शक म्हणजे एक त्या उद्देशानं तुम्ही ते आबालवृद्धासाठी काम करणार आहे.
हां हां त्या सगळं सर्व सेवा त्यांना देण्याचा हां हां करणार.
शेवटच्या मुलाखतीचा अंतिम टप्प्याकडे आपण येत आहोत. पूर्ण जत शहरांच्या वतीनं तुम्ही मनापासून आजपर्यंत काम केलेलं आहे. सागर पाटील साहेबांनी खूप तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत काम केलेलं आहे. शैक्षणिक असू दे, राजकीय असू दे, कोणतीही समस्या असू दे, बेरोजगारांचा प्रश्न असतील, अडअडचणीला धावून गेलेलं आहे. तर तुम्ही दहा नंबर वॉर्डमध्ये तुम्ही आज उभारताय, इच्छुक आहात, जनतेचा कौल मागत आहे, तर तुम्ही जाता जाता जतकरांना काय आव्हान करणार आहे किंवा तुमच्या वार्डातील लोकांना तुम्ही काय आव्हान करणार आहे, मी कशासाठी उभारणार आहे, म्हणजे तुम्ही थोडंसं तुमच्या वार्डाच्या वतीनं, दहा नंबर गटाच्या अ, जे वॉर्ड नंबर आहे त्याच्या वतीनं तुम्ही जनतेच्या जनतेनं तुम्ही कसं आव्हान करणार आहे?
माझ्या वार्डातील म्हणजे दहा नंबर वार्डातच मी राहते आणि दहा नंबर वार्डातच माझं मतदान आहे. तर दहा नंबर वार्डातील मा जनतेला हेच माझं आव्हान आहे की मी उद्यापासून होम टू होम सगळ्यांना भेटून तुमच्याशी चर्चा करून जर तुमचं सहमत असेल की मी राजकारणामध्ये उतरावं किंवा नगरसेवक पदासाठी मी नगर पदासाठी मी उभा राहावं, हां उभा निवडणूक लढवावी, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही मला सपोर्ट द्यायचा आहे पॉझिटिव्हली.
निवडणूक लढवावी.
जर तुमची इच्छा नसेल तर तुम्ही त्यावेळेस सांगायचं मॅडम तुम्ही उभा नका उभा राहू, इथंच थांबा, तर ती सुद्धा माझी तयारी आहे.
पाटील साहेब, आपल्या सुविद्य पत्नी उभारतायत, तुम्ही जत कराल का?
एकच मिनिट, आता या शेवटच्या प्रश्नामध्ये
हां, कट कट करा, कट करा. ठीक आहे सर. पाटील साहेब, आत्ता एक मला प्रश्न पडलेला आहे की आगा तुमच्या आता युतीचं चाललेलं आहे, वरून युती युतीचं चाललं आहे की कोणाची कुठलं अलायन्स करणार आहे, अजून काही निश्चित नाही आहे.
हां होय होय होय
मग गठबंधन कसं असावं, काय असावं, राजकीय आराखडे अजून अनेक प्रश्न, अनेक अनाकलनीय प्रश्न आहेत.
हां
तर याविषयी तुमचं गठबंधन होणार आहे का किंवा काय, याच्याविषयी थोडंसं तुम्ही सांगा.
हां नाही, आता हा प्रश्न तुम्ही मगापासून खरोखर चांगला विचारला की आता महाराष्ट्रात तर सगळं महाविकास आघाडीचं आहे, पण ह्या बाबतीत आमचे संपर्क बांगडे पाटील साहेब असतील यांच्या आदेशानं जो आदेश येईल तो आदेश जसा येईल तसं गेलं तर महाविकास आघाडीबरोबर, नसेल तर त्यांच्याशिवाय आम्ही स्वबळावर सुद्धा निवडणूक लढवण्याची आमची तयारी आहे आणि आम्ही निवडणूक लढवणारच आहे. कारण आता पण आम्ही शांत बसून एक कुठली जागा लढवली नाही. आम्हाला ह्यावेळी शिवसेनेचं असेल जे काय असेल ते आम्हाला खातं खोलायचं आहे. पण आज या निमित्तानं आज टी व्ही न्यूज मराठीचे संपादक नजीरभाई चटर्जी, त्यांचे खास प्रतिनिधी मुलाखत घेणारे के अजित कुमार, तसेच त्यांचे प्रतिनिधी दुसरे सुभाष प्रमोद प्रमोद साळुंके असतील.
प्रमोद प्रमोद प्रमोद
आज ह्या टी व्ही न्यूज मराठी चॅनलनं आज आमच्या घरी येऊन आमचं माझी मिसेसचं नगरसेवक उभा राहणार म्हटल्यानंतर त्यांना कळालं आणि नजीरभाईंचा हा प्रयत्न कायमच असतो की तळागाळातील लोकांना लोकांची भावना मतदारापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम काय असेल तर ते म्हणजे आपले हे तुमचं मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, तुमचं यूट्यूब मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, त्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचे साधन आहे ते नजीरभाई आणि के अजित कुमार चांगल्या पद्धतीनं राबवतात.
इलेक्ट्रॉनिक मीडिया.
आणि आज आमच्या भावना आज आमच्यासारखे इथं येऊन मुलाखत घेऊन आज आमच्या भावना वार्डातल्या जनतेपर्यंत पोहोचल्या आणि तुमच्या मार्फत त्या पोहोचणार आहेत. आणि ह्या पोहोचल्याबद्दल मी टी व्ही न्यूज मराठीचं आम्ही शिवसेनेतर्फे सागर पाटील, आरू अर्चना मॅडम दोघांच्यातर्फे आम्ही तुमचा हा आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्यावरती राहू दे आणि ह्या आमच्या सगळ्या भावना कायम लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम असंच क नित्यनियमानं चालू राहू दे एवढं बोलतो आणि ही आपली मुलाखत संपली असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर, आपण मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे. नमस्कार, नमस्ते.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.